अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक 12चे नगरसेवक पदाचे उमेदवार सविता मंजूळ सनी यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रभाग 12 मधील मस्जिद गल्ली येथे युवा नेते विवेक कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी कॉर्नर सभा घेतली आहे. या सभेला नागरिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी युवा नेते कोल्हे, पराग संधान यांनी नगरपालिकेतील भ्रष्टाचार, रस्ते, पाणी, 5 नंबर तलाव, प्रभागातील विविध समस्या यासह विविध मुद्द्यांवर भाष्य करत आमदार काळे, काकासाहेब कोयटे यांचे नाव न घेता या विरोधकांवर निशाणा साधला आहे. तर यावेळी त्यांनी विश्वासनामा, घरपट्टी सवलत यासह विविध संकल्पनांवर भाष्य करत कोपरगावच्या विकासाचे व्हिजन स्पष्ट केले आहे. दरम्यान यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या कार्यावर प्रभावित होत अनेकांनी पक्षप्रवेश करत हाती भाजपचा झेंडा घेतला आहे. यावेळी मुख्य वक्त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहराला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. प्रभाग 12 मधील उमेदवार सनी वाघ, सविता मंजूळ यांनीही आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्याचे आणि विकासाचे आश्वासन दिले आहे. या कॉर्नर सभेला मोठ्या संख्येने कोल्हे गटाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनिसा साने, कोपरगाव.
अनेक भ्रष्टाचाराचे किस्से आदरणीय संधान साहेबांनी सांगितले. आपल्याला माहिती आहे की आपल्या उत्पन्न नगरपालिकेचं, या कोपरगाव नगरपालिकेचं किती आहे. महिला भगिनी इथं बसल्या म्हणून विशेष मी विचारू इच्छितो. मागच्या वर्षीचं उत्पन्न आपलं 16 ते 17 कोटी आहे. किती? 16 ते 17 कोटी वर्षाला उत्पन्न आहे आपलं. म्हणजे 15 प्रभाग हे एका एका प्रभागाला 1-1 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळू शकतं, एवढं उत्पन्न आहे. त्या व्यतिरिक्त 30-30 कोटी रुपये राज्य शासनाकडून, नगर उत्थानकडून, वेगवेगळ्या विभागाकडून आपल्याला प्राप्त होता. आणि 4 वर्ष हे प्रशासक फक्त आमदार आणि सीओ होते, कारण की जे जुने नगरसेवक होते त्यांची टर्म संपून 4 वर्ष झालेले आहे. त्याच्या आधीचे 5 वर्ष त्यांचा कार्यकाळ होता. मग 4 वर्ष कारभार कोण पाहत होतं? तर आमदार आणि सीओ हे दोघंच फक्त त्या ठिकाणी कामकाज पाहत होते. आणि मग 4 वर्षाला कारभाराची जर आपण आकलन केलं, आज आमदार त्या ठिकाणी वल्गना करताय की माझ्या हातात सत्ता द्या. अरे सत्ता तुमच्या हातात होती, आमदार तुम्ही होते, सीओ तुमचा होता आणि दुसरा एकही नगरसेवक नव्हता. तुम्ही फक्त आदेश करायचा होता की या ठिकाणचा आपला जो रस्ता आहे तो अर्धा नाही पूर्ण करा, तरी त्या नगरपालिकेतून तो पूर्ण झाला असता. परंतु कुठेतरी भरपाट भ्रष्टाचारांनी सगळेच बरबाटलेले होते. त्यांचा पीए आज कुठे विचारलं तर आपल्याला सगळे शहरातील लहान मुलगा देखील सांगेल की जेलमध्ये त्या ठिकाणी पीए आहे. आपल्याला हा पीए राज त्या नगरपालिकेतून काढायचा आहे. 30-40 हजार पगार असलेला पीए 2-2, 3-3 कोटीचे त्या ठिकाणी बंगले बांधतो आणि हे कोणाच्या पैशावर बांधतो, ही खरं तर विचार करण्याची वेळ आपल्या कोपरगावकरांवर आलेली आहे. 4 वर्ष फक्त नगरपालिकेचे सीओ, आमदार आणि आमदारांचे पीए हे तिघच जणांकडे अधिकार होते आणि त्याच अधिकारावर या ठिकाणी ते निर्णय घेत होते. आणि म्हणून मी आकलन आणि आढावा घेतला तर 4 वर्षामध्ये फवारणी ज्याला आपण म्हणतो, डासांपासून मुक्त राहण्याकरता, रोगराईपासून मुक्त राहण्याकरता किती रुपये खर्च झाले असतील, काही अंदाज आहे का? तर 4 वर्षामध्ये 75 लाख रुपये फवारणीवर खर्च नगरपालिकेने केलेला आहे. झाली का तुमच्याकडे कधी फवारणी दिसली का तुम्हाला होताना? एवढ्या महिला भगिनी बसलेल्या, झाली का कधी फवारणी तुमच्याकडे? 4 वर्षात बिलं किती काढले? 75 लाखाची. एवढंच नाही तर हे जे मोकाट जनावर आपल्याला दिसता, तर मृत जनावर विल्हेवाट लावण्याकरता बिलं काढले गेलेले. म्हणून मी सहज 4 वर्षात किती बिलं काढले आढावा घेतला तर 5000हून जास्तीचे मृत जनावरांची विल्हेवाट लावलीचे दाखवले आणि ते बिलं काढण्याचं काम या 4 वर्षामध्ये आमदार आणि सीओ या दोघांच्या जोडगोळीने त्या ठिकाणी केलेलं आहे. तरी पण आपल्या शहरामध्ये किती ठिकाणी मोकाट जनावर फिरताना आपल्याला दिसतात आणि बिलं किती काढले? 4 ते 5 हजार जनावरांचे. कोंडवाडा त्या जनावरांसाठी आहे, त्याची जर परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय अवस्था आहे. परंतु त्या कोंडवाड्यावर होणारा खर्च वर्षाला 7 लाख रुपये, म्हणजे 5 वर्षाला जवळपास 35 लाख रुपये नुसतं पगारावर खर्च दाखवलेला आहे. स्वच्छता आमच्या महिला भगिनींच्या दृष्टीने महत्वाचा विषय आहे. स्वच्छतेला महिन्याला नगरपालिका किती खर्च करते तुम्हाला कल्पना आहे का? जवळपास 33 लाख रुपये, म्हणजे दिवसाला 1 लाखापेक्षा जास्त खर्च त्या ठिकाणी होतो आहे. आणि हा सगळा खर्च, हा पैसा हा त्या ठिकाणी भ्रष्टाचारी रूपी आमदार आणि आमदारांच्या पीएच्या घशात गेल्या 4 वर्षामध्ये घेत आहे. आणि आता वर होऊन स्वतःहून म्हणताय की पुन्हा आमच्या ताब्यात सत्ता द्या. कशाला द्यायची सत्ता? 2 कोटी रुपयाचं बजेट 4 कोटी झालेलं आहे वार्षिक स्वच्छतेचं, आणि स्वच्छतेच्या नावाने काहीच त्या ठिकाणी उपाययोजना केलेल्या नाही. म्हणून अनेक रस्त्यावर, रस्त्याचे एकूण रस्त्याची लांबी आपल्या शहरातली घेतली तर 72 किलोमीटरचे रस्ते होता आणि 4 वर्षात 75 कोटी रुपये या पेवर ब्लॉक रस्त्यांवर खर्च झालेले. म्हणजे किलोमीटरला 1 कोटी रुपये, म्हणजे इथून त्या टोकापर्यंत गेलं तर 1 कोटी रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलेलं आहे. परंतु एकही रस्ता त्या ठिकाणी खड्डामुक्त आपल्या शहरामध्ये झालेला नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला पेवर ब्लॉक असतील, नुसतं मी हवेत बोलत नाही, माझ्याकडे सगळे बिलं आहे, परंतु ते बिलं आज मी दाखवू इच्छित नाही. सगळे बिलं आहे. प्युअर ब्लॉकचे खाजगी कंपनीकडून बिल घेतलं तर 6,500 मध्ये फिटिंग सहित आपल्याला प्युअर ब्लॉक मिळतात, परंतु नगरपालिकेच्या बिलांचा खर्च पाहिला तर 14,500 13,000 रुपये ब्रास प्रमाणे त्या ठिकाणी बिलं काढलेले आहे. हे तुमचे आमचे पैसे आहे, कुठंतरी त्या पैशाचा विनियोग झाला पाहिजे, आपल्यासाठी हे पैसे खर्च झाले पाहिजे, याकरता आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि संधान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हा विश्वासनामा काढलेला आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह, आम्हाला सूचना आली खालून, महिलांनी एका युवतीने सांगितलं की स्वच्छतागृह नाही, त्याची साफसफाई वेळेत होत नाही, त्याकरता स्वच्छतागृह घेतलेला आहे. आदरणीय ताईंनी सूचना दिली, त्या ठिकाणी देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलं की कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही. आणि त्यामुळं त्याच्यात एवढंच नव्हे तर आपल्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये किती लोकांचे मुलं शिकतात, ज्यांचे ज्यांचे मुलं त्या ठिकाणी शिकत असतील त्यांच्यासाठी 20% घरपट्टी आपण त्या ठिकाणी माफ करण्याचा निर्णय आपण या निमित्ताने घेतलेला आहे. एवढंच नव्हे तर पाणी 5 नंबरचं तळं झालं, तुम्हालाही तिथं नेऊन दाखवण्यात आलं, 125 कोटी रुपये खर्च झाले, परंतु पाणी किती दिवस आलं तर 10 महिने 300 दिवसामध्ये गेल्या फक्त 60 दिवस पाणी आलेलं आहे. किती? 60 दिवस. म्हणजे आता 375 दिवसामध्ये 72 दिवस पाणी येणार आहे आपल्याला. इतकी दयनीय अवस्था, आपल्याला खोटं सांगण्यात आलं की रोज आम्ही पाणी देऊ. त्या उलट श्रीरामपूरला त्या ठिकाणी फक्त 300 दिवस पाणी येतं, 50-60 दिवस फक्त पाणी येत नाही, अशा परिस्थिती त्या ठिकाणी आहे. संतोष भाऊनी हिशोब केला, तिथं 6 रुपये दिवस पडतो, आपल्याला दिवसाला 23 रुपये या ठिकाणी पाणीपट्टी पडतीये. अनेक जण रोजानी कामाला जातात, 300 रुपये रोज पडतो, त्यामध्ये 25 ते 23 रुपये पाणीपट्टीचा आपल्याला भरावं लागतंय. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण विचार करून हा विश्वासनामा बनवलेला आहे. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार आम्ही त्या ठिकाणी करणार नाही. आणि पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, 70,000हून अधिक लोकसंख्या, एक साधी अँब्युलन्स सुद्धा आपली त्या ठिकाणी नगरपालिकेची नाही. 16-16 कोटी रुपये आपलं उत्पन्न आहे आणि एक 10 लाखाची अँब्युलन्स घेता येणार नाही. आपण त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून पहिल्या 3 महिन्यामध्येच अँब्युलन्स खरेदी करून आपल्यासाठी मोफत त्या ठिकाणी ती अँब्युलन्स आपण चालू करणार आहोत. एवढंच नव्हे तर आपल्या जे काय या ठिकाणी तुमचे घर, आमच्या ताईंनी सूचना केलेली, आमदार ताईंनी, जे कोणते घर आमच्या महिला भगिनींच्या नावावर असतील त्यांची 50% घरपट्टी आणि पाणीपट्टी आम्ही त्या ठिकाणी माफ करणार आहोत. आणि म्हणून असा हा विश्वासनामा आम्ही आपल्या समोर घेऊन आलेलो आहे.
आपला जो 7/12 मोठा प्रश्न खरं तर घराचे उतारे आपल्या नावावर करायचे आहे, तोही प्रश्न आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तोही प्रश्न आपण सत्तेत आल्यावर आपला मार्गी त्या ठिकाणी आपण लावणार आहे. या ठिकाणी अकबरभाईंनी सांगितलं, माऊली मंगल कार्यालय हे 95 साली स्वर्गीय कोल्हे साहेबांच्याच नेतृत्वाखाली झालं होतं, त्याची काही अडचण झालेली आहे, ते देखील आपण काम पूर्णत्वास नेऊन गोरगरिबांसाठी त्या ठिकाणी सर्व सुविधा आपण उपलब्ध करणार आहोत. हा देखील शब्द या ठिकाणी आपल्या समोर देतो. प्रल्हाद मोरे घर ते दत्ता पर्यंत रस्ता लवकरच आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. या सगळ्या गोष्टी आणि नगरपालिकेची शाळेची देखील प्रत सुधारून डिजिटलायझेशन आपण करणार आहोत. म्हणून अधिकचा वेळ न घेता आपल्याला एवढीच विनंती करतो की केंद्रामध्ये कोणतं चिन्ह आहे? कमळ. राज्यामध्ये मुख्यमंत्री कोणत्या चिन्हाचे आहे? जिल्ह्याचे पालकमंत्री कोणत्या चिन्हाचे आहे? मग नगराध्यक्ष कोणत्या चिन्हाचा पाहिजे? नगरसेवक कोणत्या चिन्हाचे पाहिजे? आणि छत्री, छत्री विसरू नका बरं का. कामाचा माणूस आहे, त्याला सभागृहामध्ये एकदा संधी द्या. रमेश भाऊंनी अनेक वर्ष या ठिकाणी खरं तर शिवसेनेची उभारणीपासून योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची पावती म्हणून सनी भाऊला आपल्याला तिथं नगरपालिकेत पाठवायचं आहे. मी पुन्हा अधिकचा वेळ न घेता, कोपरगावची जनता सुज्ञ आहे, हुशार आहे. एक वर्षभरापूर्वी आपण घड्याळाला मतदान देऊन उपमुख्यमंत्र्यांचा आमदार या ठिकाणी आपण सगळ्यांनीच निवडून दिलेला आहे, बरोबर आहे का नाही? मग आता काल मुख्यमंत्री आले तर मुख्यमंत्र्यांचा माणूस आपण निवडून दिला पाहिजे का नाही? म्हणजे मग कोपरगावची जनता हुशार आहे. कालच मला संतोष भाऊ एकाने सांगितलं की आमचं ठरलेलं आहे की उपमुख्यमंत्र्यांकडून त्यांनी निधी आणायचा आणि तुमचा नगराध्यक्ष देऊन मुख्यमंत्र्यांकडून तुम्ही निधी आणायचा. म्हणजे दोघांच्या भांडणामध्ये कोपरगावचा फायदा करून घेण्याची ताकद या कोपरगावच्या जनतेच्या मतदानामध्ये आहे. म्हणून तुम्ही प्रामाणिकपणे येत्या 2 तारखेला कमळ या चिन्हावर मतदान करून भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आशीर्वाद द्याल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आपली
आनंद वाटला की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि ज्यांनी ज्यांनी विवेक भैयांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला ते सगळ्यांचं, कच्चे कुटुंब असतील, आमचे मित्र असतील, या सगळ्यांचे मी स्वागत करतो की कोल्हे कुटुंब हे एक असं कुटुंब आहे का जे कायम कार्यकर्त्याच्या सुखात दुखात हजर असतात. ते राजकारण कुठं करायचं आणि प्रेम कुठं करायचं हे ह्या कुटुंबाकडून शिकावं. बरेचसे विरोधक असे आहेत ते काय दादा आजही लोक त्यांच्याकडे दादांकडे प्रेमाने जाऊन बसतात, पण जर आमचा कार्यकर्ता कोणाच्याकडे गेला आणि जर कोणी कंप्लेंट केली दादांकडे आणि भैयांकडे का दादा संधान तिथं दिसला, ते म्हणतात त्याचं वैयक्तिक काम असेल म्हणून गेला. पण ही जर गोष्ट समोरच्या पार्टी जर बघितली भैया, जर कुणी आपल्याकडे येऊन बसला त्याला लगेच तपोभूमीत बोलून घेणार, कशासाठी गेला, काय घेतला, असे प्रश्न होतात. पण हे कोल्हे कुटुंबात कधीच होत नाही. आणि जो पार्टीत येतो त्याला सन्मानाचीच वागणूक दिली जाते. आणि ज्यांनी आज प्रवेश केला त्यांना कायम सन्मानाची वागणूक दिली जाईल. ज्या छोट्या मोठ्या अडी अडचणी ज्या असतील त्या विवेक भैया तर सोडवणारच आहे, पण त्यांच्या बरोबरीनं आम्ही सुद्धा हे आपण एका कुटुंबातले, नवा जुना हा कधी वाद होणार नाही. आणि हे सगळं समजून आम्ही आपल्याला सगळ्यांना हे करणार आहे. आज विशेष म्हणजे इथं आम्हाला एक खंत जाणवती का कोल्हे साहेबांबरोबर ज्यांनी सद्दामभाईंनी काम केलं ते जर या स्टेजवर असते तर आज आम्हाला प्रचंड आनंद झाला असता. का एक कार्यकर्ता कसा असावा, सद्दाम भाई असेल, नसीर भाई असतील, सगळेच भाई असतील, का बघ ज्यांनी दाखवून दिलं सत्ता असो नसो पण एक माणूस सुद्धा हलला नाही. ज्यावेळी सद्दाम भाई दवाखान्यात होते दर तासाला रात्री 1 वाजेपर्यंत दादा फोन करून डॉक्टरला विचारत होते, काय मदत लागेल ती देतो, लागलं तर मुंबईला शिफ्ट करतो, मी ॲम्ब्युलन्स पाठवतो, कार्डियक ॲम्ब्युलन्स करू पण घेऊन जाऊ, पण माझा कार्यकर्ता वाचला पाहिजे. ही कळकळ फक्त कोल्हे कुटुंबाकडे आहे आणि हेच प्रेम आज ते शहरावर सुद्धा करतात. ज्यावेळी शहरावर कोणत्याही प्रकारची आपत्ती येते, <clears throat> मग तो पूर असो, कोणती रोगराई असो, कोविड असो, प्रत्येक गोष्टीत हे कोल्हे कुटुंब सगळ्यात पुढे असतं आणि संजीवनी उद्योग समूहाची मदत असते. ज्या ज्या वेळी आता या प्रभागात जर बघितलं दरवेळी पूर आल्यानंतर बऱ्याचशा समस्या होतात. कुठे कुठे पाणी जातं तर सक्शन पंपानी पाणी काढायचं काम संजीवनी उद्योग समूहाकडून होतं. ज्यांच्या घरात पाणी जातं त्यांना मदत असेल, त्यांना अन्नधान्य असेल, त्यांना जेवायची सोय असेल, त्यांना संजीवनी कुटुंब मदत करतं. ज्यावेळी कोविड झाला त्यावेळी प्रत्येक घरात सॅनिटायझर वाटलं, मास्क वाटले, अशा अनेक गोष्टी आहे का जे कोल्हे कुटुंबाने केलेल्या आहे. पण याच्याच उलट जर आपण बघितलं तर समोरचे फक्त फ्लेक्स लावता आणि मोठेपणा करता. एक वेळ कमी आहे, एकच गोष्ट सांगतो. कोविडमध्ये विवेक भैयांनी स्वतःच्या खिशातून 40 लाख रुपये घालून कोविड सेंटर काढलं आणि हजारो कुटुंबांना तिथं उपचार देऊन बरं केलं. नुसतं कुटुंब सेंटर नाही काढलं तर रोज त्यांच्याबरोबर जेवायला कुटुंबातला एक व्यक्ती असायचा, कधी भैया असायचे, कधी आमदारताई असायच्या, कधी रेणुका भाभी असायच्या. घरात वयस्कर साहेब असताना सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही. साहेबांना त्रास नको म्हणून महिनाभर भैया गेस्ट हाऊसला झोपले. याच्याच उलट शासकीय रुग्णालय हे प्रदर्शनमध्ये चालू झालं, त्याला स्वतःच्या आजोबांचं नाव दिलं. जे अन्नाचे पाकिटं वाटले जात होते त्याच्यावर सुद्धा स्वतःचे फोटो लावून वाटले. म्हणजे करायचं रुपायचं नाही, कर्तृत्व काहीच नाही, पण श्रेय 100% घ्यायचं. हे कोल्हे कुटुंबाने कधी केलं नाही आणि हाच प्रकार शहरात चाललाय. फक्त भ्रष्टाचार चालू आहे. आज आपली रस्त्याची समस्या असेल, धुळीची असेल, पाण्याची असेल, आरोग्याची असेल, गेल्या 9 वर्षापासून सगळ्या समस्या तशाच आहे. आणि एवढ्या 4 वर्षात प्रशासक आणि लोकप्रतिनिधींनी प्रचंड भ्रष्टाचार केला आणि सगळ्या गावात चुकीचं हे करून ठेवलं. रस्त्याची दायना झालेली, पाण्याची नाही, जे शब्द दिले दिवसाआड पाणी देईल ते झालं नाही, रोगराई पसरलेली आहे. आज आपल्या भागात जर बघितलं, मी बऱ्याचदा कार्यक्रमांना इथे येत असतो, नवरात्र असेल, गणपती असेल, सुखदुःखात असेल, समजा मी सद्दामभाईंच्या दारावर दरवेळी मी बघतो इथं स्वच्छतेचे भरपूर ढीग पसरलेले आहे. घंटागाडी येत नाही. घंटागाडी जर जायला जागा नसेल तर त्याला दुसरा पर्याय आहे. त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं का छोट्या 3 चाकी गाड्या घेऊन जायच्या, तो कचरा गोळा करायचा, जिथं घंटागाडी जाईल तिथं आणून टाकायचा. पण तो कधी झाला नाही. कोणी झाला असेल तर मला हातवर करून सांगावं. पाण्याच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. पाण्याच्या पाईपलाईन केल्या, चुकीच्या करून ठेवल्या, प्रेशरने पाणी येत नाही, खराब पाणी येतं. स्वच्छतागृहाचा प्रश्न आहे. जे स्वच्छतागृह बांधले ते चुकीचे, ते स्वच्छ होत नाही का? तर यांना फक्त पैसा खायचा आहे. प्रचंड पैसा यांनी काढला त्याच्यामध्ये. गेल्या 4 वर्षात फवारणीवर 75 लाख रुपये खर्च झाले. झाली का कधी फवारणी? जोपर्यंत संजीवनी उद्योग समूह करत होतो तोपर्यंत फवारणी व्हायची, त्याच्यानंतर फवारणी बंद झाली. अशा अनेक समस्या आहे. बोललं तर रात्र पुरणार नाही, इतके भ्रष्टाचार यांनी करून ठेवला आहे. परंतु आम्हाला विवेक भैयांच्या, दादांच्या आणि प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हेंच्या स्वप्नातलं आपल्याला एक शहर बनवायचं आहे, जे धूळमुक्त, स्वच्छ पाणी, आरोग्य चांगलं, स्ट्रीट लाईट पाहिजे, घंटागाड्या वेळेवर आल्या पाहिजे, एक स्वच्छ आणि सुंदर शहर आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन आम्हाला द्यायचं आहे. आणि हे प्रशासन देण्यासाठी आम्ही हा विश्वासनामा काढलेला आहे. का आम्हाला विश्वास आहे का ह्या विश्वासनाम्यात ज्या गोष्टी दिल्या त्या आम्ही सत्यात उतरवणार आहोत. हा विश्वासनामा करताना आम्ही 4 बंद खोल्यांमध्ये बसून नाही बनवला. हा शहरातल्या सगळ्या लोकांकडून व्हॉट्सॲपवर, ईमेलवर आपण मागितलं होतं का तुमच्या काय समस्या आहे आणि शहरासाठी काय केलं पाहिजे. ज्या गोष्टी आल्या त्याच्यातून हा विश्वासनामा तयार झालेला आहे. हा म्हणजे हा प्रत्येकाच्या मोठ्यापासून खालच्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच्यातला हा विश्वासनामा आहे. आणि हा विश्वासनामा आम्ही सत्यात उतरवणार आहोत.
तुम्ही आम्हाला पाहत आले, आम्ही वक्ते नसून कार्यकर्ते आहे आणि काम करणारे कार्यकर्ते आहे. या भागातील सर्व नागरिकांना माहिती आहे सनी वाघ काय आहे, कैलास मंजूळ काय आहे. भैया, आमच्या या भागामध्ये भरपूर कामा पेंडिंग आहे. आमच्या या रस्त्यावरील निम्मा रस्ता झाला, निम्मा रस्ता अजून झाला नाही. 9 वर्ष लागले हा रस्ता पूर्ण व्हायला. हा रस्ता पूर्ण झाला नाही. पावसाळ्यामध्ये ह्या भागातील लोकांना किती त्रास झाला. आम्ही ज्यावेळेस प्रचाराला डोर टू डोर फिरलो भैया, आम्हाला इथल्या महिलांची मागणी एवढीच होती, भाऊ आम्ही तुम्हाला जरा निवडून दिलं तर आमचा रस्ता होईल का? म्हटलं मावशी आम्ही तुमच्या बरोबर आहे, विवेक भैया तुमच्या बरोबर आहे, संधान साहेब तुमच्या बरोबर आहे, तुम्ही आमचे 2 कमळ एक छत्री, जरा आम्हाला तुम्ही मतदान करून या नगरपालिकेमध्ये पाठवलं तर आम्ही हा तुमचा शब्द कधीच वाया जाऊन देणार नाही.
आणि भैया, आजपर्यंत आम्ही कधीही जातीवाद केला नाही. या भागामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात. मी भैया 6वी ते 10वी पर्यंत या इथंच खारी विकायचो भैया. 3 ते 4 वर्ष कंटिन्यू या ठिकाणी मी आमची सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत मालाची विक्री करत बसायचो. त्यामुळे मला या भागातील सर्व लोक चांगले ओळखतात. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संधान साहेब इथं आले, त्यांचं हार्दिक स्वागत. उमेदवारी दिली व कैलास भाऊंच्या मंडळींना, ताईंना आपण भाजपमधून उमेदवारी दिली. आपण जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याचं सार्थक केल्याशिवाय राहणार नाही. आणि या भागातून संधान साहेबाला आणि आम्ही दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतं कसे पडतील याची खात्री तुम्हाला देतो आणि तिन्ही सीटं निवडून येतील याची ग्वाही देतो. हा शब्द देण्याचं कारण या भागामध्ये नसीर मेंबर, आमचे आजर भाई, एजाज मामू, शफीक भाई यांनी आम्हाला जे पाठबळ दिलं त्याच्या जीवावर आम्ही सांगतोय का आम्ही या भागातून जास्तीत जास्त मतांनी निवडून येऊ, एवढंच तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
मला त्यामुळे आता काय जास्त बोलण्यात हे वाटत नाही. मी केलेले कामं, मी आणि आमचे मित्र शनिवार माध्यमिक मित्र फाउंडेशनच्या मार्फत आम्ही केलेल्या कामाची त्याची फक्त तुम्हाला माहिती देतो. कोरोनाच्या काळात 350 डबे रोज आम्ही HP gas येथे बनवून तयार करून मुरली महाराज यांच्या हाताने तयार करून प्रत्येक घरोघरी पोच केले. आम्ही जातीवादी नाही, आम्ही प्रत्येकाच्या कोणताही समाज कोणताही धर्म न पाहता आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी गोरगरिबांना सर्वांना आम्ही पोच केले. व तसेच दुसरं माध्यमिक मित्र फाउंडेशनचे माध्यमिक विद्यालयाला गोरगरीब मुली मुलं सर्वांना आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत शालेय गणवेश व शालेय दप्तर आम्ही दिले. आम्हाला कोणी वर्गणी आम्ही कोणी मागितली पण नाही. आमचे नेते जुने नेते म्हणले सुद्धा नाही का तुम्ही चांगलं काम करते ना, काहीतरी करावं, काहीतरी हे करा म्हणून. आता 32 वर्ष जाऊ दे, आता बोलन मी भरपूर ठिकाणी बोलन त्यांना कोणाला उमेदवारी द्यावं हे सुद्धा समजत नाही त्यांना. कोण आहे उमेदवार कसं आहे बोलतो नंतर मी आता.